नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड यांच्या अंतर्गत एकशे तीन जागांसाठी पदभरती सुरू झालेली आहे. मित्रांनो, कायमस्वरूपी नोकरी करण्याची तुम्हाला संधी या ठिकाणी मिळत आहे. तर सॅलरीचा विचार केला तर तीस हजार ते एक लाख वीस हजारापर्यंत तुम्हाला या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. कायमस्वरूपी नोकरी असणार आहे. महाराष्ट्रात देखील तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. तर नक्कीच अर्ज करायचा आहे. तर या ठिकाणी कोण कोण अर्ज करू शकणार आहे, त्याचबरोबर वयाची मर्यादा किती असणार आहे, परीक्षेचं स्वरूप कशा प्रकारे असणार आहे, त्याचबरोबर ऍप्लिकेशन फीज कशा प्रकारे असणार आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याचबरोबर चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दररोज माझ्या चॅनलवर बघायला मिळतील. तर जास्त वेळ न घालवता काय जॉब अपडेट आहे चला पाहूयात आता स्क्रीनवर.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ही जी रिक्रुटमेंट निघालेली आहे ती आहे हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड यांच्या अंतर्गत जागा निघालेल्या आहेत. डिप्लोमा इंजिनिअरिंग ज्यांचं झालेलं आहे त्यांच्यासाठी या संपूर्ण जागा आहेत मित्रांनो. तर ऑनलाईन ऍप्लिकेशन सुरू झालेले आहे सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस पासून. याची जी फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक आहे ती आहे एकवीस मे दोन हजार पंचवीस. तर या ठिकाणी पोस्ट दिलेले आहेत, तुम्ही बघू शकता. जी पहिली पोस्ट आहे ती आहे ज्युनियर एक्झिक्युटिव्ह मेकॅनिकल. त्यासाठी पे स्केल बघू शकता तुम्ही, तीस हजार ते एक लाख वीस हजारापर्यंत या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. वॅकन्सी या ठिकाणी अकरा जागा आहेत. मॅक्झिमम एज लिमिट या ठिकाणी ट्वेंटी फाय इयर्स दिलेला आहे. क्वालिफिकेशन लागणार आहे तीन वर्षाचा फुल टाइम रेग्युलर डिप्लोमा ज्यांचं झालेला आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं, ते लोक या ठिकाणी अर्ज करू शकणार आहेत. कोणत्याही प्रकारचा एक्सपिरियन्स सांगितलेला नाहीये. त्यानंतर जे दुसरं पद आहे ज्युनियर एक्झिक्युटिव्ह इलेक्ट्रिकल, यासाठी तीस हजार ते एक लाख वीस हजारापर्यंत या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. सतरा वॅकन्सीज आहेत मित्रांनो. एज लिमिट सेम असणार आहे सगळ्या पोस्टसाठी. पंचवीस वर्ष या ठिकाणी एज लिमिट दिलेला आहे. तीन वर्ष या ठिकाणी full time regular diploma electrical engineering मध्ये झालेला असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर जे तिसरं पद आहे ज्युनियर एक्झिक्युटिव्ह इन्स्ट्रुमेंटेशन, यासाठी सॅलरी बघू शकता तुम्ही, तीस हजार ते एक लाख वीस हजार पर्यंत सॅलरी दिली जाणार आहे. सहा वॅकन्सी आहेत. त्याचबरोबर तीन वर्षाचा या ठिकाणी full time diploma instrumentation engineering मध्ये झालेला असणे आवश्यक आहे. चौ त्यानंतर जे चौथं पद आहे ते आहे ज्युनियर एक्झिक्युटिव्ह केमिकल, यासाठी तीस हजार ते एक लाख वीस हजारापर्यंत सॅलरी दिली जाते. जागा या ठिकाणी एक्केचाळीस आहेत. नंबर ऑफ वॅकन्सी या ठिकाणी एक्केचाळीस दिलेले आहेत. तीन वर्षाचा regular diploma in chemical engineering मध्ये झालेला असणे आवश्यक आहे. Junior executive fire and safety यासाठी अठ्ठावीस जागा आहेत. एनी सायन्स ग्रॅज्युएट या ठिकाणी Plus diploma in fire and safety जर तुमचं एज्युकेशन झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. या सगळ्या पदांसाठी कोणत्याही प्रकारचा एक्सपिरियन्स सांगितलेला नाहीये, त्यामुळे तुम्ही जरी फ्रेशर्स असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. पर्सेंटेजचा काय क्रायटेरिया असणार आहे? तर ऑल पोझिशन साठी या ठिकाणी दिलेला आहे मिनिमम सिक्स्टी पर्सेंट मार्क्स असणे आवश्यक आहे unreserved category, O B C category, E W S कॅटेगरीसाठी आणि पन्नास टक्के marks S C, S T, P W B D कॅटेगरीसाठी असणे आवश्यक असणार आहे. नंतर आता आपण बघणार आहोत की सिलेक्शन प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे. तर प्रथम मित्रांनो, या ठिकाणी तुमची कम्प्युटर बेस्ड टेस्ट घेतली जाणार आहे, त्याचबरोबर ग्रुप टास्क असणार आहे, ग्रुप डिस्कशन या ठिकाणी घेतलं जाणार आहे, स्किल टेस्ट घेतली जाणार आहे, पर्सनल इंटरव्ह्यू असणार आहे या ठिकाणी. त्यानंतर तुमची मेडिकल एक्झामिनेशन, फिजिकल फिटनेस या ठिकाणी चेक केला जाणार आहे. कम्प्युटर बेस्ड जी टेस्ट घेतली जाणार आहे ज्यामध्ये जनरल ॲप्टिट्यूड विचारला जाणार आहे, इंग्लिश, त्याचबरोबर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड असणार आहे, लॉजिकल रिझनिंग, डेटा इंटरप्रिटेशन अशा प्रकारे या ठिकाणी क्वेश्चन विचारले जाणार आहे. टेक्निकल प्रोफेशनल नॉलेज या ठिकाणी चेक केलं जाणार आहे. तुमचे डिग्री लेवलचा या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार आहेत. तर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे फिजिकल फिटनेस या ठिकाणी जी टेस्ट घेतली जाणार आहे ती क्वालिफाईंग नेचरची असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची. त्याचे मार्क्स या ठिकाणी काउंट केले जाणार नाहीये. सॅलरी मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी तीस हजार ते एक लाख वीस हजारापर्यंत या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. असं विश्लेषण या ठिकाणी तुम्ही बघू शकता. एस सी साठी पंधरा, एस टी साठी सात जागा आहेत, ओबीसी साठी सत्तावीस, ईडब्ल्यू एस कॅटेगरी दहा जागा, अनरिझर्व चव्वेचाळीस, टोटल अशा एकशे तीन जागा मित्रांनो निघालेल्या आहेत. तर नक्कीच अर्ज करायचा आहे जर का तुम्ही या क्वालिफिकेशन मध्ये बसत असाल तर. ऍप्लिकेशन फीज किती आकारलेली आहे? तर S C, S T, P W B D कॅटेगरीसाठी या ठिकाणी कोणत्याही प्रकारची फीज आकारलेली नाहीये, तुम्ही विनाशुल्क या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. त्याचबरोबर unreserved category, O B C category, E W S कॅटेगरीसाठी या ठिकाणी अकराशे ऐंशी रुपये या ठिकाणी फीज आकारलेली आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. याची जी पीडीएफ फाईल आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डिटेल माहिती वाचून घ्या. त्याचबरोबर वयाची जी मर्यादा आहे ती किती असणार आहे हे देखील त्या ठिकाणी बघून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी अर्ज करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.